महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी 40 दिवस सांगितलं होतं. आज जी काही परिस्थिती आहे त्याला जबाबदार हे ट्रिपल इंजिनचं खोके सरकार आहे. त्यांना खोके घ्यायला वेळ आहे, पण त्यांना मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाज यांची फक्त फसवणूक करण्याचं पाप हे भारतीय जनता पक्षाने केलेला आरोप आहे माझा भारतीय जनता पक्षावर.
मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद झाली ताई, कुणबी नोंदी सापडलेल्यांनाच प्रमाणपत्र देणार असल्याची घोषणा.
मी स्वतः पाहिलेली नाही, मी कोर्टात होते. मी पूर्ण त्यांची जरूर पाहीन, त्यांची पुरा आणि अभ्यास करून त्याचं उत्तर मी नक्की देईन.
ताई, जरांगे पाटलांची तब्येत सातत्याने ढासळत आहे.
याला पूर्णपणे ट्रिपल इंजिन खोके सरकार जबाबदार आहे. त्याच्यामुळे आज जे महाराष्ट्रात अस्थिर वातावरण आहे हे फक्त हे ट्रिपल इंजिन खोके सरकारचं पाप आहे. लोकांना फसवायचं, लोकांना दुखवायचं, सत्तेचा गैरवापर करून इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीमध्ये लोकांना छळायचं, त्यांना प्रशासनासाठी आणि सर्वसामान्य मायबाप जनतेसाठी वेळच नाहीये या ट्रिपल इंजिन खोके सरकारला.
मैं